एका अंडरवेअरमुळे खून होऊ शकतो का? आणि समाजामध्ये अशा पद्धतीचे सुद्धा माथेफिरू लोक राहतात का? आता लग्नाला फक्त दोन महिने झालेले होते, पण दोनच महिन्यामध्ये त्या नवऱ्यानं आलेल्या नवीन बायकोला संपवलेलं होतं, तिचा खून केलेला होता. पण एवढ्यावरती हा प्राणी थांबलेला नाही, यानं स्वतःच्या भावावरती सुद्धा हल्ला केलेला होता. ही कहाणी आहे डोक्यावर पडलेल्या नवऱ्याची आणि खरी घटना आहे ती, जी माध्यमातून समोर आलेली आहे. तर यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. त्या ठिकाणचा गोरखपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचं गुलरिहा पोलीस ठाणं आहे, त्या हद्दीमध्ये नारायण टोला हिरागंज नावाचं छोटंसं गाव आहे. आता या भागामध्ये अठ्ठावीस तीस वर्षाचा एक सतीश चौहान नावाचा तरुण राहतो आहे आणि त्याचं परिवार आहे, त्याचं कुटुंब आहे, त्याच्याबरोबर ती त्याची आई आहे. आईचं नाव आहे भगवानी देवी, वडिलांचं नाव आहे अमरजीत चौहान. त्यानंतर त्याचा मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाचं नाव आहे आतिश चौहान, त्या भावाची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे पूजा आणि त्यांना एक चार पाच वर्षाचा मुलगा आहे. म्हणजे एकंदरीत दोन भाऊ आणि आई वडील आणि थोरल्या भावाचा मुलगा असा हा सुखी समृद्ध असा हा परिवार आहे आणि घरची परिस्थिती ठीकठाक वगैरे आहे, सगळं काही सुरळीत सुरू आहे. सतीश जो आहे तो गावातच आहे आणि शहरी भागामध्ये तो गवंडी काम म्हणून कधीकधी करायला जायचा. आता याचं लग्नाचं वय झालेलं होतं, पोरगं लग्नाच्या वयात आलं होतं. मग आता आईवडिलांना काळजी, घरच्यांना टेन्शन आणि मग त्यांनी मुलगी शोधायला सुरुवात केली. उत्तर प्रदेश या ठिकाणचं महाराजगंज हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं पिपराहा या भागामधील रामनयन नावाचे गृहस्थ आहेत. तर त्यांची एक त्यांना साधारण अर्धा डझन मुलं आहेत. त्याच्यामध्ये दोन मुलं अमरसिंग चौहान आणि शेरसिंग चौहान आणि त्यांच्या मुली संजू, सुधा, माधुरी आणि त्याच्यानंतरचे आहे एक ती म्हणजे सरोज. आता ही सरोज जी आहे तीच अगोदर ती लग्नाला आलेली होती, लग्नाच्या वयात आली होती आणि याच सरोजला बघायचा कार्यक्रम यांचा ठरला. मग हे मुलीला बघायला गेले, त्यानंतर मुलीला मुलगा आवडला, मुलाला मुलगी आवडली, आवडा आणि आवडी झाली आणि त्याच्यानंतर तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या दोघांचंही लग्न लागलं. आणि त्याच्यानंतर आता ही सरोज जी आहे ती सासरी म्हणजे नारायणपूर या ठिकाणी आलेली आहे. आता नव्यानं संसार सुरू झालेला आहे. घरात सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, जाऊ आहे, त्यांचा मुलगा आहे, पती आहे, असा हा सगळा परिवार आहे आणि अगदी आनंदाने सगळं सुरू झालेलं आहे. आता तिचा जो नवीन पती आहे सतीश चौहान आणि ही नवीन पत्नी सरोज आणि हे सगळी मंडळी आणि आईवडील ही सगळी मंडळी घरातला खालचा मजला जो आहे त्या मजल्यावर राहत होते. म्हणजे सासू सासरे आणि नवरा बायको खालच्या मजल्यावर राहायचे. खालच्या मजल्यावर म्हणजे एकाच रूममध्ये नव्हते, वेगवेगळे रूम असायचे. खायला प्यायला एकत्र असायचे, नंतर झोपायला वगैरे वेगवेगळ्या रूम होते त्यांच्या. आणि थोरला मुलगा जो आहे तो वरच्या रूममध्ये राहायचा आणि त्याच्याबरोबर ती त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा असं सगळं होतं. म्हणजे मोठा मुलगा वरती, लहान मुलगा खाली, असं हे चाललेलं होतं.
आता या भागामध्ये, आता प्रत्येक भागात कसं असतं, आपल्याकडे पण अनेक प्रथा असतात, त्या पद्धतीनं या भागातली प्रथा होती. त्या पद्धतीनं ती जी मुलगी आहे ती लग्नानंतर काही दिवसांनी माहेरी गेली. काही दिवसांनी माहेरून तिथं राहिली आणि माघारी आली. आणि आता तारीख उजाडलेली होती एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आता या दिवशी पण ती परत सासरी गेली, माहेरी गेली आणि परत सासरी आली होती. आता सुनेचं आगमन झाल्यावरती घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि त्या दिवशी तिनं त्या घराची सगळी जबाबदारी स्वीकारली होती. म्हणजे लग्नाला दोन महिने झालेले होते आणि त्याच्यानंतर परत माहेरी जाऊन ती सासरी आलेली होती. आता आपल्याला ह्याच्यामध्ये असं वाटेल की ह्याच्यात वेगळे पण काय, आता माहेरी गेली दोन महिने म्हणजे मध्ये लग्नाला गेलेत आणि नवीन काय, तर तिथं एक विधी होता, चुला छुने का विधी. म्हणजे चुलेला हात लावायचा, म्हणजे काहीतरी स्वयंपाक करणं वगैरे असं काहीतरी असेल ते, पण चुला छुने का विधी, तर हा विधी होता. आणि त्यामुळे त्या घरामध्ये त्यांनी खीरपुरी वगैरे बनवली होती. आता खीरपुरी बनवली मस्तपैकी नव्या सुनेनं, त्यामुळे सगळ्यांनी चापून चोपून खाल्लेलं आहे. आणि आता जेवण वगैरे झालं मस्तपैकी, नंतर वरचे वर झोपाय गेले, खालचे खाली झोपायला गेले, प्रत्येकजण आपापल्या खोलीमध्ये झोपायला गेला. त्यानंतर आता दुसरा दिवस उजाडला, रात्र सरली. तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. भल्या पहाटे मोठा भाऊ आतिश हा त्याच्या वरच्या खोलीमध्ये झोपलेला होता आणि त्याची पत्नी सकाळी सकाळी लवकर उठली आणि तिचं काही बाकीची कामं असतील, आवरावरी असेल, त्यामुळे ती आवरावरी करायला त्या रूममधून बाहेर आली. आता बाहेर येत असताना, तिच्या वरच्या रूममधून बाहेर येत असताना त्या बाहेर एक सोफा होता आणि दरवाजाच्या बाहेर सोफा होता आणि त्या सोफ्यावरती लहान दीर म्हणजे सतीश जो आहे तो तिथं झोपलेला होता. आता पूजाला वाटलं ठीक आहे झोपला असेल तो, आणि ती आपली खाली आली आणि तिचं ते काम करायला लागली. काही वेळानं वरून आरडाओरडा ऐकायला यायला लागला. त्याच्यानंतर मग ही पूजा जी आहे ती किंवा तिचे सासू सासरे वगैरे धावत धावत वरच्या रूममध्ये गेले. तर आतमध्ये बघितलं तर रक्ताचा सडा पडलेला आहे आणि पती जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये, पती आतिश जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, जखमी अवस्थेत पडलेला आहे आणि आरडाओरडा करतो आहे. आणि यावेळेस दीर जो आहे सतीश तो मात्र त्या ठिकाणावरून, म्हणजे थोरल्या भावाचं नाव आतिश आणि धाकट्या भावाचं नाव सतीश, तर सतीशनं त्याच्यावर हल्ला केला आणि तो तिथून गायब झाला. आता घरामध्ये एवढा गोंधळ चाललेला होता आणि ती सरोज जी आहे म्हणजे ती धाकटी सून जी आहे ती काय अजून घराच्या बाहेर आलेली नव्हती. आता त्याच्यानंतर मग सासू सासरे धावत धावत त्या रूममध्ये गेले की बाबा एवढा गोंधळ चालला आहे आणि तू काय करते आत. आणि त्यावेळेस आत जाऊन बघितलं तर आतमध्ये तर सतीश जो आहे तो तर फरार झालेला होता, गायब झाला होता. आणि खोलीमध्ये सरोज जी आहे ती बेडवरती पडलेली होती. आता सुरुवातीला सासू सासऱ्यांना वाटलं की बाबा ही झोपली वगैरे असेल म्हणून आता रात्रभर, आता नवीन लग्न झालं आहे त्याच्यामुळे रात्रभर जागे असेल आणि म्हणून त्यांनी उठवायचा प्रयत्न केला, पण ती काही उठलीच नाही. त्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं की हिचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर मात्र प्रचंड आरडाओरडा झाला, खाली धाकट्या सुनेचा मृत्यू झाला आहे आणि वरती थोरल्या मुलावरती धाकट्या मुलानं हल्ला केलेला आहे आणि तो रक्तबंबाळ होऊन पडलेला आहे आणि धाकटा मुलगा मात्र गायब आहे. त्यानंतर आता शेजारी पाजारी मग धावत आले होते आणि मग त्यांनी त्या थोरल्या मुलाला दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं आणि ही जी सरोज आहे ती तर मयत झालेली होती आणि मग तिची बॉडी पोस्टमार्टमला पाठवली. आता या सगळ्या गोंधळामध्ये जो गायब झालेला मुलगा आहे, धाकटा मुलगा सतीश, तर त्याचा आता शोध सुरू झालेला होता. कुठं गेला काय गेला, सगळ्यांची शंका त्याच्यावरच होती आणि पोलिसांना पण बोलवलेलं होतं.
आणि तरी पण प्रश्न होता की बाबा नवीन लग्न झालेलं आहे, दोन महिने झालेले आहेत लग्नाला, आणि हा बाबा त्या बायकोला बायकोचा पण खून केला त्याने, तिला मारून टाकले आणि भावावरती पण हल्ला केला आहे. असं म्हणजे नक्की काय झालं? नंतर पोलिसांनी मग जेव्हा त्याचा शोध घेतला आणि त्या सतीशला ताब्यात घेतलं, त्यानंतर त्यानं काही धक्कादायक बाबी सांगितलेल्या होत्या. आता त्या सतीशनं कबूल केलं की मी म्हणजे त्यानंच त्याच्या बायकोचा गळा आवळलेला होता आणि मोठ्या भावावरती सुद्धा त्यानं वार केलेले होते आणि तिथून पसार झालेला होता. आणि हे ऐकल्यानंतर मात्र लोकांचा स्वतःच्या कानावरती विश्वास बसत नव्हता की हे सगळं या बाबानं का केलं होतं. तर दोन महिन्यापूर्वी यांचं लग्न झालेलं होतं, सतीशचं आणि सरोजचं. संसार सुखानं चालू होता. पण हा जो पती आहे तो पती पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत होता. आणि सतीशचा मोठा भाऊ जो आहे आतिश, हा घरामध्ये, आता कसं होतं, घरामध्ये आई वडील आहे, भाऊ आहेत आणि हे, तर हा जो आहे ना तो थोरला, तो अंडरपॅन्टीवरच फिरायचा घरामध्ये. का बऱ्याच जणांना घरामध्ये कोणी लुंगीवरती फिरतं, कोणी हाफ पॅन्टीवरती फिरतं, कोणी अंडर पॅन्टीवरती फिरतं, घरामध्ये काही कसंही कोणी राहतं. पण आता धाकट्या भावाचं लग्न झाल्यानंतर सुद्धा थोरला भाऊ जो आहे तो अंडर पॅन्टीवरतीच फिरत होता. आता ही गोष्ट त्या लहान भावाला आवडत नव्हती. म्हणजे आपला भाऊ आपली बायको घरात असताना सुद्धा अंडर पॅन्टीवरती फिरतोय. आणि काय होतं की आता हा अंडर पॅन्टीवरती ह्याच्या मनात तर काही विषय नव्हता, पण ज्यावेळेस तो त्या धाकट्या वहिनीबरोबर ती काय हास्यविनोद वगैरे करत असेल किंवा थट्टा वगैरे करत असेल, आता ही गोष्ट त्या धाकट्या भावाला खटकत होती. आणि त्याला आता असं वाटायला लागलं की नाही, सरोजमध्ये आणि ह्या आतिशमध्ये यांच्यामध्ये काहीतरी संबंध आहेत, याच्या डोक्यामध्ये ती शंका यायला लागलेली होती. आणि त्याच्यानंतर मग त्याची मानसिक स्थिती बिघडायला लागलेली होती. आणि अगोदरच त्याला थोडासा मानसिक त्रास पण होता. आणि मग हळूहळू त्याला या गोष्टीचा प्रचंड राग यायला लागला. आणि जसं भित्र्या पाठी ब्रह्मराक्षस असतं ना, त्या पद्धतीनं एकदा का मनामध्ये संशय निर्माण झाला, शंका निर्माण झाली की हळूहळू अशा काही घटना घडतात की आपल्याला खरंच वाटायला लागतं की यार हे खरंच आहे म्हणून. आणि त्याच्यामुळं त्याला तसं वाटायला लागलं. आणि त्यानंतर मग तो भावाबरोबर भांडायला लागला, बायकोबरोबर ती भांडायला लागला आणि त्यांचे छोटे छोटे किरकोळ वाद हे घाऊक वादापर्यंत पोहोचायला लागले होते. आणि एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी मग ज्यावेळेस सगळे झोपले, म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी सगळे जेव्हा झोपले, त्यानंतर रात्री या पतीनं त्या पत्नीच्या झोपेतच तिचा गळा आवळला आणि तिचा मर्डर करून टाकला. त्याच्यानंतर आता तिचा तिची हत्या केल्यानंतर रात्रभर तो तिच्या डेड बॉडीबरोबर ती होता. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे तरी त्याचा राग शांत झाला नाही, रात्रभर तिच्या बॉडीबरोबर ती आहे. त्यानंतर सकाळी पहाटे पहाटे उठला, कारण त्याला भावाचा राग होता. आणि मग बावीस एप्रिलच्या पहाटे उठला आणि वरच्या मजल्यावर गेला. आणि आता मोठा भाऊ खोलीतून बाहेर येण्याची किंवा त्याची बायको बाहेर येण्याचा वाट बघत होता, कारण दरवाजा म्हणजे बायको बाहेर आली की दरवाजा उघडला जाईल की आत घुसायचं आणि त्याला मारायचं असं यानं ठरवलं होतं. आणि म्हणून तो बाहेरच सोफा होता त्यांच्या घराच्या वरच्या मजल्यावरती बाहेरच्या बाजूला सोफा होता, त्या सोफ्यावर जाऊन तो बसला किंवा झोपला. आणि त्याच्यानंतर आता त्याची वहिनी पूजा वहिनी जी आहे ती घरातनं बाहेर आली बाहेर आली आणि ती गेली. ती गेल्यानंतर मात्र मग हा आत शिरला आणि आत शिरल्यावरती त्यानं त्या भावावरती हल्ला केला, हातामध्ये जड वस्तू घेतली आणि भावा भावाला रक्तबंबाळ करून टाकलं. आणि त्याच्यानंतर त्या भावानं आरडाओरडा केल्यानंतर मग हा जो आहे तो तिथून पळून गेला. ब त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मग ही सगळी घटना जी आहे ती समोर आलेली होती. आता वातावरण आनंदाचं होतं, पण एका रात्रीमध्येच हे सगळं शोकामध्ये बदललेलं होतं. आता सरोज जी आहे जिचा मृत्यू झाला होता, तर तिच्या सासरच्या लोका माहेरच्या लोकांनी, तिच्या घरच्या लोकांनी म्हणजे आईवडिलांनी वगैरे किंवा भावांनी वगैरे असं सांगितलं की ही हुंडाबळीची केस आहे, कारण हे पाच लाख रुपये हुंडा आम्हाला मागत होते, त्याच्यासाठी तिला ते त्रास देत होते असं त्यांनी सांगितले. त्याच्यानंतर अशी पण माहिती समोर आली की कुणीतरी असं सांगते की बाबा त्याचं मानसिक स्थिती खराब होती, ठीक नव्हती. आता हे आपण म्हणजे बाकीच्या मेडिकल रिपोर्ट न पाहतासुद्धा आपण समजू शकतो की हा किती म्हणजे मानसिक स्थिती कशी असेल, कारण जो माणूस म अंडरवेअर घालतो किंवा अंडर म्हणजे मनात फक्त शंका येते आणि त्या शंकेतनं जो खून करतो त्या माणसाची मानसिकता काय असेल. आणि त्यानंतर अशी पण माहिती समोर आली की हा जो पती होता सतीशचा होता, त्याची बाहेर एक मैत्रीण होती आणि त्यामुळे त्यानं हे घडवलेलं होतं. आणि सदस्यांचं घरातल्या लोकांचं असंही म्हणणं होतं की काही महिन्यापासून तो व्यसन करायला लागलेला होता, त्याच्यामुळं हे सगळं घडलेलं होतं. पण या सगळ्यांमध्ये आता कसंही झालं तरी त्यानं बायकोला मारून टाकलं, भावाला अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये, म्हणजे आता त्याची अवस्था चिंताजनक आहे. उलट तो भाऊ लवकरात लवकर बरा व्हावा अशी आपण एक अपेक्षा बाळगूया आणि एक प्रार्थना करूया की बाबा याच्यामध्ये कोणाला कोणाचा जीव जाऊ नये. पण आता एकतर जीव गेलेला आहे, तर याच्यामध्ये फक्त त्याच्या मनातली शंका आणि त्या शंकेतून घडलेलं हे सगळं आणि याच्यामध्ये अंडरवेअर अंडरवेअरवरती फिरणं आणि यामुळे मनामध्ये वाढलेली शंका आणि त्याच्यामुळे त्यानं रचलेला कट आणि त्यानं हे सगळं घडवलं आणि होत्याचं नव्हतं करून टाकलेलं होतं. आता याच्यामध्ये बघा हा सगळा परिवार किती उद्ध्वस्त झाला आहे. म्हणजे धाकटा मुलगा जो आहे तो जेलमध्ये गेला आहे, त्याच्या बायकोचा खून झाला आहे, म्हणजे धाकट्याचा संसार बुडाला. त्याच्यानंतर थोरला मुलगा दवाखान्यामध्ये आहे आणि त्याची बायको, लहान मुलगा आहे. त्यानंतर आई, आता जर ह्याला जर काही प्रॉब्लेम आला समजा तर त्या आईवडिलांनी कोणाकडे बघायचं किंवा त्या लहान मुलानं किंवा त्याच्या पत्नीनं कोणाकडे पाहायचं. म्हणजे किती एका व्यक्तीच्या नालायकपणामुळे, एका व्यक्तीच्या चुकीमुळे ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या. मग आता जर ह्या गोष्टी टाळायच्या असतील, जर समजा ह्याला वाटत असेल की बाबा घरामध्ये असा विषय होतोय किंवा त्याला ते गोष्ट पटत नाही, तर पटत नाही तर तू वेगळा राहा, पटत नाही तर तुला त्यांच्यापासून तू बाजूला जा, दुसरीकडे घर घे, दुसरीकडे राहा, त्या गोष्टी होणारच नाहीत. पण आणि किंवा जर काय तुमच्यात तुला वाटलं मनात काही विषय असला तर तुझ्याकडे ठोस पुरावे असतील तर तू तुम्ही दोघं नवरा बायको जर तुला वाटलं की ती चुकीचं वागते आहे तर तू त्या त्यातनं कायदेशीर मार्ग काढू शकत होता किंवा काढू शकतो. पण दुर्दैव हे बघा की आपल्याकडे अनेक मार्ग असतानासुद्धा माणूस हिंसाचाराचा मार्ग पत्करतो आणि त्याच्यामुळे मग अशा पद्धतीच्या घटना घडतात आणि पूर्ण परिवारच्या परिवार उद्ध्वस्त होतात, बर्बाद होतात. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक विलन कोण असेल तर तो आहे संशय. आता संशय का निर्माण होतो याच्यावरती मी एक वेगळाच व्हिडिओ बनवतो, कारण तो एक मोठा विषय आहे आणि तो प्रत्येकानं समजून घेतला पाहिजे. कारण आपल्याही मनामध्ये कधी कधी एखादी शंका येते आणि त्या शंकेला खतपाणी घालणारी घटना घडत राहते किंवा तशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतं आणि मग मनामध्ये उगाच माणूस मनात कड कुडत राहतो कडत राहतो आणि त्याच्यामुळे मग त्यावरती एक स्पेशल व्हिडिओ मी बोलणार आहे. आणि आता तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा या घटनेबद्दल तुम्ही सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.